माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
उत्पन्नाच्या सतरा पॉईंट चौदा टक्के म्हणजे चौदा लाख त्र्याण्णव हजार आठशे सतरा रुपयांची संपत्ती भ्रष्ट मार्गाने मिळवल्याचा ठपका ठेवत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने पडताळणी करून कृषी सहाय्यक व सहाय्य केल्याबद्दल पत्नीविरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिल्याने बुधवारी गुन्हा नोंदवला गेला आहे. काशीनाथ यल्लप्पा भजनवाळे, कृषी सहाय्यक, वय वर्ष पन्नास, पत्नी किशोरी काशीनाथ भजनावळे, वय वर्ष पंचेचाळीस, दोघे जण राहणार सिद्धापूर, तालुका पंढरपूर अशी गुन्हा नोंदवलेल्या दोघांची नावे आहे. पोलीस निरीक्षक अधिकृत पत्रात असे म्हटले आहे की कृषी सहाय्यक भजनावळे यांनी भ्रष्ट मार्गाने त्यांचे व त्यांच्या पत्नी नावे संपादित केली असलेली संपदा रक्कम चौदा लाख त्र्याण्णव हजार आठशे सतरा रुपये इतकी आहे. लोकसेवक व त्यांच्या पत्नी ज्ञात उत्पन्नाची एकत्रित टक्केवारी काढता ती सतरा पॉईंट चौदा आहे. सदरची संपत्ती असपसंत असून याची जाणीव असूनही लोकसेवकाच्या पत्नीने त्यास सहाय्य केल्याबद्दल ठपका ठेवण्यात आला आहे. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाणे भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमान्वये गुन्हा नोंदवला गेला असून ही कारवाई पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अपर पोलीस अधीक्षक शीतल जानवे खराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक गणेश कुंभार यांनी पार पाडली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.